मैदानातला सेमी फायनल 3 सुटला आणि 3 मध्ये लढत चालवले. एकूण 5 गाड्या पळतायत. इकडे 1 नंबरला आटपाडी करत, 2 नंबरला सदाशिवगड करत, 3 ला दिघंची करत, 4 ला आटपाडी करत आणि 5 वरती दरेवाडी पुणेकरांची गाडी आहे. सुंदर अशी लढत चालू आहे. कोण होणार फायनलला पात्र? पर्याय सुंदर आणि आर्याल तुफान, तुफान की सुंदर, अतिशय सुंदर अशी लढत.
कडन पळाला.
सुंदर अशी लढत पाहायला मिळाली. आड्याल पळा विगर पनवेलकरांचा, सदाशिवगडकरांचा तुफान आणि पड्याला कडरा पळा. ज्या बलाला कंड हिंदुस्थान गाजवून ठेवला वैर आहे, परंतु अजून तो दरार आणि तोच रुबाब असा निसर्गाडन कातलचकरांचा सुंदर. निकाल कोणी घेतला? निकाल गेला कॅमेरामन खरं, कॅमेराचा आधार घेतला जातो. सेमी फायनल 3 साठी.
आजही बैलगाडी क्षेत्रातल्या तरुणाईच्या मनावरती अधिराज्य गाजव.